एक आयपीओचा सेटअप आहे आपला. जे आयपीओ नवीन येतात त्या आयपीओ मध्ये एंट्री कधी करायची आणि एक्झिट कधी करायचं, एक एक्झाम्पल देऊन मी तुम्हाला सांगतो. एक आपण आपलं याचंच उदाहरण घेऊ, ट्रान्सलेट रायटिंगचं. हे बघा, कोणताही आयपीओ येते तर पहिल्या दिवशी एक कॅन्डल बनते, ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी दुसरी कॅन्डल बनते, मग तिसरी कॅन्डल बनते डेली टाइम फ्रेममध्ये, one day, two day, three day, असं काय होते डेली टाइम फ्रेममध्ये काय होते कॅन्डल बनतात. आयपीओची कॅन्डल, आयपीओचा चार्ट डेलीमध्ये पाहायचा. का बरं डेलीमध्ये पाहायचा? कारण विक्रीमध्ये पाहू नाही शकत, डेटा कमी असते. आता याच्यामध्ये बघा, ही आहे फर्स्ट कॅन्डल. समजा ही कोणत्याही आयपीओची एक कॅन्डल आहे, ठीक आहे. हे याची वीक म्हणजे शॅडो, ठीक आहे. <coughs> ही आहे फर्स्ट डेची कॅन्डल, ठीक आहे. आता हा ट्रान्सलेट रायटिंग जो आहे तो समजा सहाशे त्याचा पहिल्या दिवशीचा हाय आहे आणि पाचशे चाळीस त्याचा पहिल्या दिवशीचा लो आहे. सहाशे रुपये त्याचा काय आहे पहिल्या दिवशीचा हाय आणि पाचशे चाळीस त्याचा काय आहे पहिल्या दिवशीचा लो. हे फक्त एक्झाम्पल सांगत आहे मी, असे असं असं बघायचं ते सांगत आहे. जर पहिल्या दिवशी मार्केट सहाशे आणि पाचशे चाळीसच्या मधात असलं तर काहीच नाही करायचं. जेव्हा आयपीओ येते आणि समजा पहिल्या दिवशी त्यांना हाय बनवला सहाशे आणि लो बनवला पाचशे चाळीस, मग तुम्ही विचारता ना दुसऱ्या दिवशी घ्यायचं नाही घ्यायचं, घ्यायचं नाही घ्यायचं. जोपर्यंत या रेंजमध्ये आहे तोपर्यंत हात नाही लावायचा, है ना. एक तर हे हाय जो आहे पहिल्या दिवशीचा आणि हा एक लो आहे. ज्या दिवशी आयपीओच्या पहिल्या दिवशीचा कॅन्डलचा हाय ब्रेक झाला त्या दिवशी अलर्ट व्हायचं बाय करण्यासाठी. काय करायचं, ज्या दिवशी आयपीओच्या पहिल्या दिवशीचा कॅन्डलचा जो हाय आहे तो ब्रेक झाला तर अलर्ट व्हायचं बाय करण्यासाठी, ठीक आहे. आणि जर चुकून पहिल्या दिवशीची जे कॅन्डल आहे आयपीओची त्याचा जो लो आहे त्याच्या जर मार्केट खाली गेलं तर त्याच्यात कधीच हात नाही लावायचा, ठीक आहे. त्याच्यात कधीच हात नाही लावायचा, ठीक आहे. याचं उदाहरण मी तुम्हाला दाखवतो. हा, हे याचं बेस्ट उदाहरण आहे. सॅजिलिटी एक एक्झाम्पल देता बरं मी फक्त, ठीक आहे. आता हे बघा, हे डे याचा सॅजिलिटी इंडियाचा डेली चार्ट आहे, ठीक आहे. याच्यामध्ये बघा, ही आहे कॅन्डल, ही आहे फर्स्ट डेची कॅन्डल. आता याच्यामध्ये बघा, फर्स्ट डेची कॅन्डल जो आहे त्याचा हायला एक लाईन टाकून द्यायची आणि फर्स्ट डेची कॅन्डल आहे त्याच्या लोला एक लाईन टाकून द्यायची. आता बघा, पहिल्या दिवशी सॅजिलिटी इंडिया स्टॉक मार्केटमध्ये आला, ठीक आहे. तो त्याचा जो लो होता तो अठ्ठावीस रुपये होता आणि त्याचा हाय जो होता तो तेहतीस रुपये होता. आता हा बारा नोव्हेंबरला मार्केटमध्ये आला आणि सव्वीस नोव्हेंबर पर्यंत त्याच रेंजमध्ये होता, बरोबर. हे बघा, बारा नोव्हेंबर पासून तर सव्वीस नोव्हेंबर पर्यंत त्याच रेंजमध्ये होता, जो हाय आणि लो आहे. पण त्याच्यानंतर काय झालं, इथे काय झालं, जो हाय होता तो ब्रेक झाला. आता मग तुम्ही बाईंगची अपॉर्च्युनिटी याच्यामध्ये पाहू शकता, ठीक आहे. कारण या बत्तीस रुपयापासून त्यांना जो हाय बनवला तो बघा, या इथं जे ब्रेकआउट झालं तर त्यांना छप्पन रुपयाचा हाय बनवला, <coughs> ठीक आहे.
हा झाला I P O मध्ये कधी बाय करायचा आणि I P O मध्ये कधी बाय नाही करायचा, तर जेव्हा हे मार्केट जे आहे या याच्या खाली जर गेलं तर त्याच्यामध्ये बाय नाही करायचं, म्हणजे तो आपला असते स्टॉप लॉस. समजा आता एक एस जी एल टी म्हणून एक आपण याच्यामध्ये घेतला होता. कोणत्याही स्टॉकमध्ये एंट्री कधी घ्यायची I P ओच्या नवीन, जेव्हा त्याचा फर्स्ट डेचा हाय तोडेल. ठीक आहे, समजा आता हा स्टॉक इथे आहे, इथे किंमत आहे एकशे त्रेचाळीस, मग तुम्ही काय म्हणता की स्वस्तात भेटत आहे घेऊन घेऊ. काय सांगता येते, उद्या हा स्टॉक एकशे वीस गेला, एकशे दहा गेला, नव्वद गेला, तर आपल्या हातात आहे काही नाही. मग याला काय करायचं, एकशे ऍटलिस्ट एकशे साठच्या वर जाऊ द्यायचं, मग तुम्ही बाईंग अपॉर्च्युनिटी लक्ष ठेवायचं आणि एकशे ऐंशीच्या वर गेला की याला खरेदी करायचं. आता तुम्हाला असं वाटेल की एकशे चाळीसचा स्टॉक एकशे ऐंशीला का खरेदी करायचा, का बरं? कारण त्याच्यात कॉन्फिडन्स येते की खूप मोठ्या लोकांनी खरेदी केला असेल म्हणून तो खालून वर गेला. ठीक आहे, याचे उदाहरण आपण याच्यामध्ये बघितले होते, बिकाजी फूडमध्ये स्टॉकमध्ये खूप मोमेंटम आलं होतं. I P O प्राइसपासूनही स्टॉक पहा किती वर गेला होता. आता डाऊन आहे कारण आता सगळे स्टॉक डाऊन आहेत. हा आहे त्याचा I P ओचा चार्ट, म्हणजे हे नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून कंटिन्यू वर जात जात दोनशे टक्के रिटर्न दिला I P O पासनं. किती? दोनशे टक्के. त्याच्यामुळे आणि एक अजून कोणता आहे, पेटीएम. सध्या तो वर आहे, पण याची I P ओची कॅन्डल पहा. समजा हे पकडा I P ओची कॅन्डल, विक्री चार्टमध्ये तर अजून तीच असते, आणि हे त्याचा हाय आणि हा त्याचा लो. ठीक आहे, आता इथून मार्केट हायला तोडून वर गेलं की लोला तोडून खाली गेलं, तर खाली गेलं ना. मग जेव्हा मार्केट सपोर्ट तोडून खाली जाते तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या लोकांची सेलिंग आलेली असते, जे आपल्याला माहीत नसते, पण आपल्याला चार्टवर दिसते की बाबा खूप मोठ्या लोकांनी सेल केलं म्हणून मार्केट खाली गेलं. मग जर मार्केट खाली गेलं तर कोणतंही डोकं न लावता त्याच्यातून एक्झिट करायचं, कारण जेवढ्या कमी लॉसमध्ये तुम्ही एक्झिट करसाल तेवढं तुमचं ते कॅपिटल वाचेल, आणि कॅपिटल वाचेल तर तुम्ही मार्केटमध्ये टिकसाल. ठीक आहे, तुम्ही कन्सेप्ट समजून घ्या. तुम्ही स्टॉकमध्ये कन्सेप्ट समजून घेतला ना, तुम्हाला प्रत्येक स्टॉकसाठी तो अप्लाय करता येईल. ठीक आहे, कन्सेप्ट समजून घ्या म्हणजे तुम्हाला ते लक्षात येईल. ठीक आहे, आता हे बघा, याचा I P O आला होता, याच्या I P ओची he first डेची कॅन्डल आहे. ठीक आहे, <clears throat> आणि या I P ओचा हाय एकशे किती होता, याचा हाय होता एकशे शहाण्णव आणि याचा लो होता एकशे साठ. ठीक आहे, याचा हाय एकशे पंच्याण्णव पकडा आणि लो एकशे साठ. ठीक आहे, आता बघा इथे काय झालं होतं, इथे ब्रेकआउट झालं होतं.
ठीक आहे, इथे ब्रेकआउट झालं होतं. आपण खूप आधीच हा स्टॉक दिला होता मागे, खूप वेळा खूप स्टुडंटने याच्यात प्रॉफिट सुद्धा बुक केलं होतं. ते चांगली गोष्ट असते प्रॉफिट बुक करणं. इथे ब्रेकआउट झाला होता आणि कंटिन्यू वर गेला होता. आता मार्केट डाऊन आलाय ना, बरोबर, स्टॉक मार्केट डाऊन आहे, त्याच्यामुळे हा स्टॉक डाऊन आहे. परंतु अजूनही जे फर्स्ट डेची जे कॅन्डल आहे, कोणती ही कॅन्डल <clears throat> जे एकशे पंच्याण्णवचा हाय होता है ना, जो इथे ब्रेक झाला होता आणि इथून एकशे पंच्याण्णवचा हाय ब्रेक करून दोनशे सत्तर गेला होता, तर स्टॉक आता पुन्हा दोनशे रुपयाला आलाय, म्हणजे एकशे पंच्याण्णवच्या जवळ आला आहे, म्हणजे आता सपोर्टला आला आहे. समजा स्टॉक इथे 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 आहे आणि हा आहे याचा दोनशेचा हाय, हा आहे एकशे साठचा लो आणि स्टॉक इथे इथे आहे आणि इथून काय झालं, एकदम ब्रेक झाला. काय झाला, इथून ब्रेक झाला. ब्रेक होऊन होऊन किती गेला, दोनशे सत्तर. आणि आता पुन्हा कुठे आला तो, पुन्हा दोनशे रुपयाच्या जवळपास आला. ठीक आहे, दोनशे रुपयाच्या जवळपास. म्हणजे आता तुमचा जो स्टॉप लॉस असेल, ठीक आहे, आता याची किंमत आहे दोनशे आणि याचा पहिल्या डेचा पहिल्या दिवसाचा लो किती होता, एकशे पंच्याण्णव. म्हणजे तुम्ही जर हा स्टॉक दोनशेला खरेदी केला तर एकशे पंच्याण्णव तुमचा स्टॉप लॉस आहे ना, म्हणजे तुमची रिस्क आहे फक्त पाच रुपयाची. एकशे नव्वद पकडा. समजा तुम्ही दोनशे रुपयाला खरेदी केला आणि स्टॉप लॉस तुम्ही एकशे नव्वदही पकडला तर तुमची रिस्क आहे फक्त दहा रुपयाची. पण याचा हाय किती होता, याचा हाय दोनशे सत्तर होता ना, म्हणजे तुमचा रिवॉर्ड जास्त आहे, है ना. तर हा असं लक्षात ठेवायचं. स्टॉप लॉस जेव्हा कधी मी सांगतो ना की याचा सपोर्ट हा आहे, तर सपोर्ट पासनं मार्केट वर जायचे चान्सेस जास्त असतात, खाली जायचे कमी असतात.